निश्चितपणे तीन लाख पंचावन्न हजार काँग्रेस पक्षाला दोन मत दान जाला होता। हजार एकोणीस मध्ये मतदान झालं होतं चार लाख ऐंशी हजार आणि दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना सोबत होती तेव्हा त्यांना मिळाली होती सव्वा दोन लाख मतं ही शिवसेनेची त्यांना मिळालेली होती यामुळं अडीच लाखांहून जास्त मतांनी वर्षा गायकवाड या निश्चितच निवडून येतील असा विश्वास देखील नसीम खान यांनी तुम्हाला सांगू इच्छितो तीन लाख पचपन हजार काँग्रेस पक्षाला दोन हजार एकोणीस मध्ये मतदान झाला होता चार लाख ऐंशी हजार मोदीजीच्या टेक ऑफ होता एकोणीस मध्ये शिवसेना सोबत होती तेव्हा चार लाख ऐंशी हजार मिळाला होता सवा दोन लाख मत शिवसेनाची त्यांना मिळाली होती आता ती सवा दोन लाख मत तीन पंच पंचावन्न म्हणजे किती झाली पाच पंचावन्न आणि दोन लाख मत चार ऐंशी मध्ये कमी झाला तर दोन ऐंशीवर येतील आम्ही पाच पंचावन प्लस मागासवर्गीय समाजाचा जो विभाजन झाला होता तीस चाळीस हजार मत ते सुद्धा वर्षाताईला मिळणार आहे म्हणजे दोन लाख कमी सांगितलंय अडीच लाख पेक्षा जास्त मतांनी वर्षाताई लोकसभा मध्ये निवडून येतील काय त्यांनी केलंय आमचीच सरकार होती दोन आमची आमची सरकार होती आमचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख जे होते नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला त्याच्यानंतर अशोक चव्हाणजी मुख्यमंत्री झाले मी गृहमंत्री गृहराज्यमंत्री होतो कसाब जो देशद्रोही ज्यांनी आपल्या देशावर हल्ला केला होता त्याला ताबडतोड फाशीवर लटकवला पाहिजे ही आमची भूमिका होती सगळ्यांची आमची सरकारची भूमिका होती आम्ही वकील आम्ही ठेवला होता डेली बेसिसवर त्याच्या खटला चालला पाहिजे ते आम्ही निर्णय करून घेतला जेट प्लस सुरक्षा ह्या महा महाशयाला आम्ही दिला होता आणि ते जे जो केला आहे त्यांनी सेवा दिलीये का मोफत दिलीये का हो ज्या जीएडी मध्ये बिल किती आहे त्यांची जरा काढून घ्या बघा आता निवडुकामध्ये आम्ही त्यांना फाशीवर चढवला म्हणून आम्हाला मतदान करा मोदीजी म्हणतायत हिंदुस्तान पाकिस्तान शमशान कब्रस्तान ते म्हणतायत अडाणी अंबानीला किती घेऊन गेलेले आहेत त्यांची चौकी त्याच्या उत्तर दिलं पाहिजे तर पंतप्रधानांनी त्यांची चौकशी करून गेला पाहिजे ईडीला पाठवून करून घेतली पाहिजे सीबीआय त्यांच्याकडे आहे देशाच्या पंतप्रधान जर अशा प्रकारच्या माहितीच्या आधारावर जे काही खुलासा करत असतील तर त्याच्यावर कारवाई करण्यासुद्धा एजन्सीचा भाग आहे ना कारवाई केला पाहिजे ही आमची सगळ्यांची मान्य आहे